बऱ्याच वेळा काय होतं, ज्वारीची भाकरी ही मऊ लुसलुशीत बनत नाही आणि टम्म फुगत नाही आणि सकाळी बनवलेली भाकरी ही संध्याकाळपर्यंत मऊ लुसलुशीत राहत नाही, कडक बनतात. तर त्यासाठी मी खास महत्त्वाच्या ट्रिक्स सांगणार आहे. अगदी 2-3 महत्त्वाच्या ट्रिक्स आहेत, तर त्यासाठी तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर भाकरी टम्म फुग्यासारखी फुगण्यासाठी मी महत्त्वाची ट्रिक सांगितलेली आहे. पीठ कसं मळायचं, भाकरीचं पीठ दळताना कसं दळून आणायचं, तर अगदी सविस्तरपणे मी सांगितलेले आहे. अगदी टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत ज्वारीची भाकरी बनवण्याची ही सिक्रेट ट्रिक्स तुम्ही पण नक्की वापरून बघा आणि अवश्य बनवा. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला अगदी झटपट बनणारी युनिक अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथं आपल्याला भाकरीचं मोठं ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये आपल्याला एका भाकरीपुरता म्हणजे छोटी एक वाटी पीठ घ्यायचं आहे. जर मोठी वाटी असेल तर त्याच्यात 2-3 भाकरी होऊ शकतात. आणि इथं गरम पाण्याचा वापर करायचा नाही, तर अगदी गार पाण्याचाच वापर करून मी अगदी गोल गरगरीत टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत दिवसभर कडक न होणारी आणि दिवसभर मऊ लुसलुशीतच भाकरी राहणारी ज्वारीची भाकरी कशी बनवायची, तर अगदी मी सविस्तरपणे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. आता या पिठामध्ये काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ चांगलं मऊ असं मळून घ्यायचं आहे. आता भाकरी ही मऊसूत राहण्यासाठी ही सर्वात महत्त्वाची ट्रिक्स आहे. काय करायचं, पीठ मळत असताना एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालायचं आणि पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला चांगलं मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणी काय करतात, उकड काढून भाकरी बनवतात आणि बऱ्याच जणींना भाकरी थापून बनवता येत नाही, तर मग त्या लाटून बनवतात. तर जर तुम्हाला भाकरी लाटून आणि उकड काढून जर भाकरी लाटलेली जर बनवायची असेल ना, तर मी ऑलरेडी अगोदरच रेसिपी अपलोड केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर एकदा अवश्य पहा. आता इथं पीठ चांगलं मऊसूत असं मळून घ्यायचं आणि एका भाकरीपुरता उंडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता इथं बघा, गोल गरगरीत असा पाण्याचा हात लावून मी उंडा तयार केलेला आहे. आता भाकरी आपल्याला थापायची आहे. मी लाटून नाही बनवणार, तर मी थापूनच बनवणार आहे. तर भाकरी थापण्यासाठी ताटामध्ये आपल्याला भाकरी खाली थोडंसं कोरडं पीठ आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि नंतर हाताला थोडासा पिठाचा हात लावून ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे.
आता इथं बघा, एका हाताने अर्धी होईपर्यंत भाकरी मी थापून घेतलेली आहे आणि नंतर भाकरीला गोल गरगरीत असा आकार येण्यासाठी आपल्याला डावा हात अधूनमधून थोडासा साईडने मी जसा लावलेला आहे व्हिडिओमध्ये अगदी तसाच लावायचा आहे आणि नंतर आपल्याला दोन हाताने भाकरी थापून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात काय गोल गरगरीत अशी एकदम चपातीसारखी बघा पातळ अशी इथं भाकरी थापून घेतलेली आहे. एकदम अशी चपातीसारखी पातळ भाकरी थापून घेतलेली आहे. आता इथं बघा, आपल्याला ही भाकरी इकडं तवा चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि तवा चांगला गरम झाला की लगेच आपल्याला भाकरी तव्यावर टाकायची आहे. तव्यावर भाकरी टाकली की लगेच आपल्याला पाणी लावायचं आहे वरच्या बाजूने. आता बघा, पूर्ण काटापर्यंत आपल्याला कोरडी भाकरी कुठेच राहता कामा नये. पूर्ण भाकरीला वरतून पाणी लावून घ्यायचं आणि वरची बाजू आहे की नाही थोडीशी अशी सुकली कोरडी पडल्यासारखी वाटली की लगेच आपल्याला ही उलटून घ्यायची आहे. आता बघा, इथं भाकरी मी उलटलेली आहे आणि आता खालच्या बाजूने सुद्धा चांगली भाकरी पचली की लगेच आपल्याला उलटून घ्यायची आहे. आता बघा, खालच्या बाजूने चांगली भाकरी अशी भाजलेली आहे, खरपूस रंगाची मस्त झालेली आहे. नंतर आपल्याला पालथी घालायची आहे तव्यावर. तर मी गॅसवर तुम्हाला जर भाजायची असेल ना तर या स्टेपला तुम्ही गॅसवर सुद्धा तवा उतरून भाकरी भाजू शकतात, पण मी इथं तव्यावरच भाजून घेत आहे. पाहू शकतात बघा, एकदम अशी टम्म एकदम अशी फुग्यासारखी भाकरी इथं फुगलेली आहे. तुम्ही या पद्धतीने ज्वारीची भाकरी नक्कीच बनवून बघा. मी आज ज्वारीची भाकरीची रेसिपी कशामुळे अपलोड केलेली आहे, तर मी चपातीची रेसिपी अपलोड केलेली होती, तर मला त्या रेसिपीला तुम्ही भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर तसंच मी आशा करते की आजच्या भाकरीच्या रेसिपीला सुद्धा तसंच तुम्ही प्रतिसाद देताल, भरभरून प्रेम देताल, मी ही आशा करते. मला त्या रेसिपीला मला जवळपास 3 ते 4 ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई तुम्ही काय करा, ज्वारीच्या भाकरीची रेसिपी अपलोड करा. तर मला 2-3 दिवसापूर्वीच कमेंट आल्या होत्या. तर चला मग मी त्यांना म्हणलं चला त्यांना आवर्जून म्हणजे खास मी त्यांच्यासाठी ही भाकरीची रेसिपी आज आवर्जून अपलोड केलेली आहे. भाकरी मस्त अशी भाजून घेतलेली आहे. आता बघा, त्याच पद्धतीने मी बघा दुसऱ्या भाकरीचं सुद्धा ताटामध्ये पीठ घेतलेलं आहे. आता सेम त्याच पद्धतीने पिठामध्ये थोडं थोडंच पाणी घालायचं आणि मस्त असं मऊसूत असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुम्ही थोडं थोडं पाणी घालून एकदम पीठ असं मऊसूत मळून घेतलं ना तर अगदी चपातीसारखी मऊ लुसलुशीत अशी भाकरी बनते. आणि तुम्ही सकाळी बनवलेली भाकरी संध्याकाळी जरी खायची म्हटलं ना तरी सुद्धा मऊ लुसलुशीतच राहते. अगदी या महत्त्वाच्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा.
खूप सोपी रेसिपी आहे. अगदी 9 सिक्के सुद्धा या पद्धतीने जर भाकरी बनवायला गेलात ना तर तुमची ज्वारीची भाकरी परफेक्ट बनेल ही मी खात्री करून सांगते. बघा, गोलगरगरीत असा उंडा बनवून घ्यायचा आणि सेम पद्धतीने मी जशी अगोदरची भाकरी थापली की नाही तशीच आपल्याला ही सुद्धा थापून घ्यायची आहे. भाकरीचा उंडा बनवताना थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि गोलगरगरीत असा उंडा बनवून घ्यायचा. भाकरी थापताना जर तुम्हाला थापता येत नसेल ना तर तुम्ही पोळपाटावर थोडंसं आपण जसं थापायला कोरडं पीठ खाली टाकतो की नाही तसं तुम्ही पोळपाटावर थोडंसं घ्यायचं आणि वरतून काय करायचं, तुम्ही हे पीठ आता आपण एकदम असं थोडंसं सैल केलेलं असतं, थोडंसं घट्ट ठेवायचं आणि लाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता इथं बघा, भाकरी मस्त अशी थापून घ्यायची आणि पहिली भाकरी जशी आपण तव्यावर टाकली भाजली तशीच आपल्याला या पद्धतीने सुद्धा भाजून घ्यायची आहे. चला आता मी बाकीच्या राहिलेल्या भाकरी बनवून घेते. आजच्या रेसिपीमध्ये ना मी फक्त एक सिक्रेट ट्रिक सांगितलेली आहे, म्हणजे ती म्हणजे भाकरीला अगदी जबरदस्त असा मऊपणा येतो आणि अगदी फुग्यासारखी टम्म फुगते. एकदा ही पद्धत तुम्ही वापरली ना तर तुम्ही रोज हीच पद्धत वापराल. अगदी सोपी पद्धत आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमची भाकरी फुगली की नाही. कीर्तीज रेसिपीकडून अशाच अजून भन्नाट पारंपरिक आणि आधुनिक रेसिपीज पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं पाहू शकतात आपल्या इथं बघा पूर्ण भाकरी करून झालेल्या आहेत. एकदम पांढऱ्या शुभ्र, अगदी मऊ लुसलुशीत आणि चपातीसारख्या टम्म फुगलेल्या, अगदी दिवसभर मऊ लुसलुशीतच राहणार अशाच इथं आपल्या ज्वारीच्या भाकरी बनवून झालेल्या आहेत. बघा, अगदी फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे. तर आणि जास्त जाड पण आपल्याला भाकरी बनवून घ्यायची नाही, एकदम पातळ चपातीसारख्या भाकरी इथं मी बनवून घेतलेल्या आहेत. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? आवडली असेल ना तर पटकन एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि वाट कसली बघताय, आपल्या Kirtis recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा बरं, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अगदी झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये युनिक अशा रेसिपी पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा.
तर आहे का नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करून साईडची बेल आहे की नाही तर ती बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.